Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
धाराशिव जिल्ह्यातील बालाघाटच्या डोंगर रांगात व हिंगणी धरण क्षेत्र परिसरात सप्टेंबर महिन्यामध्ये तीन दिवसांपासून पावसाने दमदार हजेरी लावली. त्यानंतर पहिल्या आठवड्यामध्ये पुन्हा पावसाने दमदार हजेरी लावल्याने राम नीलकंठ भोगावती नागझरी जवळगाव प्रकल्प नदीला पाणी आल्याने नदीकाठच्या अनेक गावांना प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिला आहे. बार्शी तालुका व वैराग परिसरात गेल्या तीन दिवसांपासून मुसळधार पाऊस होत असून रविवारी रात्रीच्या तुफान पावसामुळे नागझरी भोगावती नदीला पूर आला आहे. अचानक आलेल्या पुरामुळे नदीकाठच्या अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. प्रशासनाकडून नागरिकांच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. पुरामुळे हातीज वैराग पुलावर पाणी आल्याने वाहतूक ठप्प झाली आहे. तसेच भोगावती नदीला आलेल्या पुरामुळे हिंगणी मळेगाव या मार्गावरील संपर्क पूर्णपणे खंडित झाला आहे. त्यामुळे नागरिकांना मोठ्या गैरसोयीला सामोरे जावे लागत आहे. दरम्यान वैराग परिसरात सोयाबीनच्या शेतात पाणी साचल्याने मोठ्या प्रमाणात पिकांचे नुकसान झाले आहे. सोयाबीन, कांदा, उडीद, पालेभाज्या आदींचे लाखो रुपयाचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. शेतकऱ्यांनी शासनाने तातडीने पंचनामे करून मदत द्यावी अशी मागणी केली आहे. गेल्या तीन दिवसांपासून सतत चालू असलेल्या पावसामुळे बार्शी तालुक्यात आतापर्यंत पंचावन्न पॉईंट सहा मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. सततचा पाऊस सुरू राहिल्यास परिस्थिती आणखी गंभीर होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. जवळगाव मध्यम प्रकल्पाचा सांडवा तीन हजार पाचशे क्युसेक्सने वाहत आहे. नागझरी नदीच्या पुलावरून पाणी वाहत असल्यामुळे मौजे अंबाबाई वाडी व ज्योतिबाची वाडी या गावांचा संपर्क तुटला आहे. तरी नागरिकांना आवाहन करण्यात येते की कृपा करून कृपया करून नागझरी नदीवरील पूल ओलांडू नये. याशिवाय हिंगणी प्रकल्पातून दोन हजार एकवीस क्युसेकने पाण्याचा विसर्ग होत आहे. शेतकऱ्यांनी खबरदारी घ्यावी असे आवाहन प्रशासनाने केले आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.